नमस्कार मंडळी, मी Sudhir Kule, S K Sudhir Kule चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मंडळी आमच्या गावचे मुंबईकर मंडळी काही गावी आलेली आहेत. का क तो एक कशासाठी, तर आमच्या गावचं जे ग्रामदेवते देवतेचं मंदिर आहे त्या मंदिराचं मोजणी आणि हद्द जी आहे जागा, आमच्या देवराईची जागा, ती जागा कुठपर्यंत आहे ते नकाशा काढून त्यांनी सगळं ते मोजणीचं काम चालू होणं, म्हणजे क मोजणीचं काम करून घेण्यात येणार आहे. त्यासाठी ते सर्व मिळून आज आलेले आहेत. रात्री बसले, सकाळी आले. तर आता आम्ही देवळामध्ये जातो आहे आणि तिथे <clears throat> जुन्या लोकांना ती हद्द आमची माहिती आहे, पण आम्हाला माहिती आहे नवीन तरुण लोकांना, तर त्याच्यासाठी ते माहिती करून घेण्यासाठी आम्ही आज ते सगळेजण एकत्र देवळामध्ये जमणार आहोत. आणि तिथे हा मोजणीचा कार्यक्रम आहे किंवा आता पाहणीचा कार्यक्रम आहे, त्यासाठी आता आम्ही देवळात चाललो आहे. तर जाऊया आपण तिकडे देवळामध्ये. सगळेजण निघालो आम्ही.
बोला तुम्ही.
बघा, हे जे स्पॉट आहे इथून ही आमच्या देवळाची हद्द सुरू होते. त्यानंतर हा इथे आयरन बुरुज आहे. हे जे आयरन बुरुज आहेत बघा, हे हे जुन्यापासूनची निशाणी आहे त्या लोकांची. बघा, हे निशाणी केलेली आहे इकडे.
पेन बिन पडे ना.
त्यानंतर ही जी एक आयरन बुरुज आहे बघा, हा ही हद्द आहे आणि ही निशाणी केलेली आहे.
पुढे दान पाहिजे, पुढे जाणारा मार्ग.
झाड तर तुटून जाणार आहे, दगड दगड राहील.
बाबा झाड तुटणार आहे बा.
हा हा काय आहे तेवढी तिथे असेल बुरुज, तिथे कुठेतरी होता. चला तर आता वरच्या बाजूचं एक टोक मापून देवळाच्या त्या सुरुवातीच्या कोपऱ्यावरची जी सीमा आहे, तीन बुरुज झाल्यानंतर बॉर्डर आखून झालेली आहे. आता खालच्या देवळाच्या हो ओहोळ जो आहे त्या ओहळामध्ये आपण आलेलो आहोत. बघा, हे सुकलं आहे आता सगळं. पूर्वी आमची इकडून पायवाट असायची, पातळ आंबा असं नाव होतं त्याचं. पुढे आंबा आहे ते पातळ असायचा तो, तर तसं नाव होतं. आत्ता दुसरी एरन बुरुज आहे ते बघायला जाय जायचं आहे. फ्रंट कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवतोय आम्ही कसं जातोय ते. ही सगळी झाडी झाली बघा, पूर्वी सगळं हे स्वच्छ असायचं.
पदे ये कलर घेऊन ये. ही सगळी मंडळी बुरुजाजवळ आलेले आहेत, बघूया कुठे आहे.
त्यांच्या नकाशात दिसेल ना बुरुज आहे कुठे
हा अरे हा हा काय, हा हा एक, तो एक, दुसरा कुठला आहे? अच्छा हा तीन तीन बुरुज आहेत बघा हे. हा बरोबर आहेत, बरोबर. हा काय पुढे पण आहे बुरुज, तो बघा
दोन
दोन भेटले. हा बुरुज आहे बघा, हे ऐरण बुरुज, तो एक ऐरण बुरुज. ही इकडची या बाजूची शेवटची सीमा. आता खालच्या बाजूला जायचं आहे. त्या त्या ओहळाच्या वरती तो बुरुज आहे जुन्यापैकी, बरोबर आहे ना? हे चुकीचं सांगितलं, ही ही चुकीची जागा आहे. आता वरतीच जायला लागेल आपल्याला.
हे दुजमनीची जागा आहे.
दुजमानची ना. हम्म हा इथं नाही ते फणस वगैरे होते दुजमानची, बरोबर.
हे काम केलं पुढं. हे तांबट
भेंडीजवळ जाऊ आपण डायरेक्ट. आणि साहेब सावकाश आलात का? जंगल सफारी.
रस्ता केलेला आहे.
हा
आणखी मग
त्या वरच्या बाजूला हे आम्ही उभं आहोत.
आहोत.
हा ही एक आणि
अगं या बुरुजाचा इकडं आता ते लावला
हम्म हो
हा हा इथं मग मारलं ना इथे हे आता हे किती मीटर दाखवत होतं?
मगाशी मारला ना तो.
कुठलं?
हे किती मीटर दाखवत होतं?
तिथं तो कोपरा नंतर तो.
अरे हो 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 ते बोला मला.
देवळाच्या गडचं लेवलिंग करण्याचं काम आज चालू झालेलं आहे.
ते चालू असताना पण घे.
म्हणजे परत आणि आज राहणारे कोण आहेत ते?
तो आज तो संदीप पण येतोय.
हा हा मग त्याला सांगा.
हा. हा चालू कर. ते चालू असताना पण घे.
म्हणजे परत आणि आज राहणारे कोण आहेत ते?
तो आज तो संदीप पण येतोय.
हा हा मग त्याला सांगा.
हा.